जगातलं पहिलं मराठी OTT platform. मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
पण स्वतःच्याच बहिणीच्या विरुद्ध उभं करणं, स्वतःच्याच बहिणींना पाडण्याची सुरुवात करणं ही बहीण लाडकी योजनेची सुरुवात होती का? की एक सोडून दोन बायका झाल्या तरी पण योजना झाल्या पाहिजे, अशी पण मी ऐकली योजना. की आम्ही तुम्ही म्हटलात की आता तुम्ही आल्यानंतर करणार की नाही. प्रत्येक सरकार ही वेलफेअरची योजना करत असते. जसं आता त्यांनी आम्ही सुकन्या केली, मग नंतरच्या काळात त्याला माझी मुलगी भाग्यश्री झाली, नंतर लेक लाडकी झाली. माझा प्रश्न असा आहे की लेक लाडकी योजनेला किती पैसे दिले आणि आता लेक लाडक्या योजनेला 10 करोड रुपये जो फंड होता तो फंड सुद्धा याच्यामध्ये घेतलाय. मग आपण ज्यावेळी योजना बनवतो तेव्हा ती योजना ही कशी असली पाहिजे? सरकारमधल्या भूमिका बिलकुल वेलफेअर करणारी असली पाहिजे. शेवटी विकास कामं करणं, लोकांना सुविधा उपलब्ध करणं, लोकांसाठी योजना बनवणं हे सरकार म्हणून काम आहे. पण ते करत असताना सगळ्या गोष्टीचं नियोजन व्हायला पाहिजे. आम्ही ज्यावेळी आमचा सरकारच्या गोष्टी बोलताय तुम्ही येऊ त्यावेळी आम्ही नक्कीच लोकांसाठी हे गोष्टी आणू.
नाही, पण ताई असं आहे ना की कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये किंवा हिमाचलमध्ये तुम्ही केली तर रामलीला, तुम्ही रेवडी वाटप केलं तर चालतंय, पण या सरकारनं इलेक्शनच्या तोंडावर केलं तर तुम्ही म्हणताय की ही रासलीला आहे, हे चालणार नाही हे, आणि तुम्ही त्याला म्हणताय की आता हे यांचं काही टिकणार नाही आणि हे काही देणार नाही, असं कसं काय ताई?
अहो पण नाही, असं आहे की आम्ही जी केली ती सरकार आल्यानंतर लगेच केली ना, आणि त्यातून सुरू आहे.
हा,
हे कधी करतायत? लोकसभेचं इलेक्शन संपल्यानंतर ह्यांना माझी बहीण लाडकी आठवली. आता प्रफुल्ल पटेल साहेबांना मी खरं प्रश्न विचारणार होते पण ते गेले, आता काय त्यांना प्रश्न विचारू शकत नाही. पण स्वतःच्याच बहिणीच्या विरुद्ध उभं करणं, स्वतःच्याच बहिणींना पाडण्याची सुरुवात करणं ही बहीण लाडकी योजनेची सुरुवात होती का? आपण बघितलं खासदार इलेक्शनमध्ये काय झालं. त्याच्या पुढे जाऊन मी बोलते की ज्यावेळी महिला सुरक्षेचा विषय निघतो त्या महाराष्ट्रामधली परिस्थिती काय आहे आज? महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरवर येतो. महिलांच्या बाबतीमध्ये बलात्कार असेल, विनयभंगाच्या केसेस असेल किंवा बाकीच्या बाबतीमध्ये काय परिस्थिती आज मला सांगा ना तुम्ही. मग ठाण्यामध्ये ज्या वेळेला घटना होते त्यावेळी मुख्यमंत्री काय करतात? मंदिरात बलात्कार होतो. आमचं म्हणणं हे आहे की महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, महिलांसाठी योजना झाली पाहिजे, लाडक्या बहिणीसाठी झाली पाहिजे, लाडक्या भावासाठी झाली पाहिजे, लाडक्या भाऊजीसाठी झाली पाहिजे, लाडक्या नानी काकी आदी सगळ्यांसाठी झाल्या पाहिजे. आता मी तर काही लोकांनी म्हणजे आता खरं का खोटं मला माहित नाही की एक सोडून दोन बायका झाल्या तरी पण योजना झाल्या पाहिजे, अशी पण मी ऐकली योजना. पण ही परिस्थिती जर असेल तर आपल्याला एक गोष्ट समजायला पाहिजे की यासाठी लागणारं बजेटची आपण प्रावधान केलं पाहिजे आणि सत्य बोललं पाहिजे.
तुम्हाला ह्या वेलफेअर योजना.